नमस्कार, मी सौ तुलसी सचिन भोर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला कळंब चांडोली गटासाठी जिल्हा परिषदेची उमेदवारी दिलेली आहे.
नागरिकांना तुम्हाला कसा प्रतिसाद लाभणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही आता या निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
नाही, सगळे माझे मायबाप जनता माझ्या बरोबर आहेत. खूप मोठ्या संख्येने ते आज उपस्थित होते. मला आणि खात्री आहे ते साहेबांच्याही पाठीशी असेच खंबीरपणे 5 तारखेला सुद्धा उभे राहतील अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि घड्याळाच्या चिन्हावरतीच बटणं दाबून आमच्या तिघींनाही, मग मी असो, उषाताई कानडे असो किंवा सीमाताई खिल्लारी असो, त्या
विजयाबद्दल काय सांगा? विजयाची खात्री वाटते का?
विजयाची खात्री वाटणारच. ज्या पद्धतीने आज सगळ्यांनी आमची साथ दिली आणि सगळे साहेबांच्या पाठीशी आहेत हे बघूनच असं खात्री वाटते की खरोखर विजय आमचाच होणार आहे.
या भागातील विकास कामाबाबत काय सांगाल आपण?
विकास काम तर तसे होतच राहतील आणि जर परत संधी मिळाली, विजय तर होणारच आहे, संधी मिळाली तर जेवढे काही राहिलेले कामं आहेत ते नक्कीच आम्ही प्रयत्न करू जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी. महिलांची काही अडीअडचणी असतील तेही जाणून घेण्याचा प्रयत्न करू आम्ही.
प्रामुख्याने त्या ठिकाणी आपण कुठले कुठले कामं करणार आहात आपण? प्रामुख्याने त्या ठिकाणी आपण कुठली कुठली कामं करणार आहात?
महिलांवरती जास्त प्रामुख्याने आम्ही जास्त लक्ष केंद्रित करण्याचं, मग त्यामध्ये आता प्रेग्नेंट वुमन असतात, त्याच्यामध्ये तातडीची जी सेवा असते, जर सिझेरियन जर करताच आली तर त्याचे काय इक्विपमेंट्स असतील त्या उपलब्ध कशा होतील ह्याच्याबद्दलही आम्ही थोडंसं विषय लक्ष केंद्रित करू.
त्यामध्ये काय काय असेल?
आणि जे माझे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सुद्धा विशेष काही उपलब्ध औषधं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू आम्ही.
आता त्या ठिकाणी कुठले प्रश्न आपल्याला प्रलंबित दिसत आहेत? त्या ठिकाणी आपल्याला कुठले प्रश्न प्रलंबित दिसत आहेत?
समस्या काय या गटातील समस्या काय काय?
तशी समस्या तर तशी वाढतच राहते. किती रस्ते केले तरी ते परत खराब होतात, परत ते रस्ते करावंच लागतात. परत मशीन असतात, वैयक्तिक लाभाचे जे मशीन असतात ते दिले की ते खराब होतात, परत ते तिथे मागणीच असते, असं चालूच राहतं ते. त्या नक्कीच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
आमच्या गटामध्ये प्रामुख्याने एक प्रश्न कायम पाहायला मिळतो तो म्हणजे बिबट्याचा.
हा, ते बिबट्याचं आता वन खात्याला तर दिलेलंच आहे, पत्र सुद्धा दिलेलं आहे.
काय सांगतात?
आता ते कसं वन खात्यालाच.
नाही, पण जिल्हा परिषद मार्फत काही उपाययोजना करता येईल का?
पिंजऱ्याचं जास्तीत जास्त पिंजरा कसे लावता येईल ह्याच्यावरती जास्त लक्ष केंद्रित करू आम्ही.